पलूस नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं पलूस नगरीमध्ये आलेलो आहे. स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचा विकासाचा वारसा, डॉक्टर विश्वजितजी कदम साहेबांचा सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा वारसा पलूसची नगरी ही येत्या निवडणुकीमध्ये त्यावर शिक्कामोर्तब करणार आहे. नागरी प्रश्नावर होणारी ही निवडणूक, इथल्या विकासाच्या प्रश्नावर होणारी ही निवडणूक ही महत्त्वाची असणार आहे. डॉक्टर विश्वजितजी कदम साहेबांची ओळख हे कडेगाव पलूस मतदारसंघामधला हा पलूस मतदारसंघ आहे. इथल्या नागरिकांशी मी आज सकाळपासून बोलतोय. प्रचंड उत्साह आहे. काँग्रेस पक्षांच्या उमेदवारांचं स्वागत सगळीकडे होत आहे. विकासाच्या प्रश्नावर होणारी ही निवडणूक, विकासाच्याच प्रश्नावर आम्ही शेवटपर्यंत पुढे घेऊन जाणार आहोत. अनेक प्रसंगी डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी पलूस नगरीच्या उर्वरित कामासंदर्भात आपली दिशा दिलेली आहे. त्याच्यावर मतदारांमध्ये चर्चा होते, संवाद होतोय. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार पलूसच्या जनतेमध्ये मला आज सकाळपासून दिसतोय. मी आवाहन करतो इथल्या सगळ्या जनतेला, मतदारांना की येत्या दोन तारखेला काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरचं बटन दाबून काँग्रेसचा विचार, धर्मनिरपेक्षतेचा विचार, विकासाचा विचार, सगळ्याला सोबत घेऊन जाण्याचा विचार हा इथं विजयी होणार आहे याची खात्री आहे. मतदानासाठी नागरिकांनी बाहेर पडावं, मोठ्या प्रमाणात मतदान करावं, हा लोकशाहीचा विजय असेल.